श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 16वा. श्री गणेशाय नमहा. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्रीदत्त भुवरी प्रकट होत. अक्कलकोटी वास केला, जे जे झाले त्यांचे भक्त, त्यात श्रेष्ठ स्वामीसुत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होते नांदत, निर्वाह करीते नोकरीने. कोकणाप्राती राजापूर तालुक्यात इटिला गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार, जात मराठे तयांची. ते खोत होते त्या गावचे, होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयांसी.
एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली
काणी तेव्हा भाव धरोनी म्हणी नवस केला स्वामी ते. जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त, तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्याचे मित्र अफूचा व्यापार करिता त्यात
आपणा नुकसान सत्य
येईल ऐसे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती, बोलावुनी पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती. म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी, द्रव्य नाही आम्हापासी. फिर्याद होता अब्रूसी, बट्टा लागेल आमुच्या. तेव्हा पंडित बोलले, मला कर्जही काही झाले, निघेल माझे दिवाळे, यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त, यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊनी मी मालक, लिहून देतो पेढीवरी. अफूचा भाव वाढला, व्यापारात नफा झाला. हे सांगावया पंडिताला, मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रतिकाळी वास करीत, त्यांचीच कृपा ही सत्य, कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात, समर्थांचे दर्शन घेत, पूजन करीत भक्तीने. तेव्हा समर्थे तयासी शिवराम मारुती ऐसी नामे दिधली त्रिवर्गासी, अनेक मंत्र दिधले. पंडिता राम म्हणले, गजानना शिवनाम दिधले, मारुती हरिभाऊस म्हटले, तिघे होते एकरूप. मग समर्थे त्यावेळे त्रिवर्गाजवळ बोलविले, तिघासी 3 श्लोक दिधले, मंत्र म्हणून ते ऐका.
श्लोक. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊते दिधला असे समर्थे, तेव्हा तयाच्या आनंदाते पारावार नसेची. मग दुसरा गजाननाला तयावेळी श्रीनी दिधला, तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक. आकाशात पतित तोत तथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशव प्रति गच्छति. संतोषले त्यांचे मन. मग पंडिता जवळ घेऊनी एक मंत्र उपदेशुनी केले पावन तयाते. श्लोक. इंद्रमेव शिव इंद्रमेव शिवम इंद्रमेवं शिवम इंद्रमेवं शिव. 300 रुपये तयानी आणले होते मुंबईहुनी. त्याचे काय करावे म्हणून विचारिले समर्थाते. ऐसा प्रश्न ऐकोनी समर्थ बोलले त्या लागोनी, त्यांच्या पादुका बनवणी येथे आणावे सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयासी आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसापर्यंत देखा. पायी वागवी भक्तसखा दिधला नाही कोणाते. हरिभाऊ एके दिनी समर्था सानिध्य येवोनी दर्शन घेऊनी श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थ त्याप्रती घेऊनी मांडीवरती वरदहस्त सत्वर गती मस्तकी त्यांचे ठेविला. म्हणती तू माझा सूत झालासी तू आता निश्चित. परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडोनी. मग छाटी कफनी झोळी समर्थे तयानी दिधली ती घेऊनी तयावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी करी.
देती हरिभाऊचे
म्हणती जावोनी सागर तीरी किल्ला बांधोनी राहावे. जावोनी आता सत्वर लुटवी आपला संसार. लोभ मोह अणुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकोनी ऐशी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधुवेश घेवोनी. असो हरिभाऊने काय केले, ब्राह्मणासी बोलविले, संकल्प करुणी ठेविले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्याची कांता ती करी बहुत आकांता घेत ऊर बुडवूनी.
विनविते जोडोनी कर. अद्यापि स्वस्थ करा अंतर. आपुला हा विचार सोडोनी द्यावा प्राणप्रिया. ऐशी तियेचे उत्तर. ऐकोनिया स्वामी कुमरे
समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेचे.
स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र. तिये दिधले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थ स्वामी सुता ते दिधले होते. त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामाठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही.
हरिभाऊ होऊनी गोसावी मठामाजी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा भाविक भक्त परिसोत षोडशोऽध्याय गोडहा. श्रीरस्तु, शुभम भवतु.